बीडीडी चाळवासियांचं हक्काच्या घराचं, मोठ्या घराचं स्वप्न यंदाच्या वर्षी साकार झालेलं आहे. या चाळवासियांची नव्या बिल्डिंग मध्ये ही पहिलीच दिवाळी आहे. गणेशोत्सवानंतर ही पहिली दिवाळी बीडीडी चाळवासीय नेमकी कशी साजरी करतायत, आपण आता आलो आहोत सचिन भोसले यांच्या घरी. ताईंकडनं जाणून घेऊयात की त्यांची यंदाच्या वर्षीची ही पहिली दिवाळी नेमकी कशी होती. तत्पूर्वी आपण बघू शकता अत्यंत प्रशस्त अशा पद्धतीची ही घरं आहेत. To B H K flats आहेत हे. अत्यंत हवेशीर आणि उत्तम बांधकाम शैली वापरून हे फ्लॅट्स बनवण्यात आलेले आहेत. तसेच आवश्यकतेनुसार इथे राहायला आल्यानंतर रहिवाशांनी देखील या फ्लॅटमध्ये काही सुधारणा केलेल्या आहेत, लाइटिंग्स केलेल्या आहेत आणि अधिक आकर्षक अशा पद्धतीची सजावट आपल्या घरांमध्ये केलेली आहे. कित्येक वर्षाचं त्यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न सत्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता या बाजूला आता आपण सदोतीसाव्या माळ्यावर आहोत. सचिन भोसले हे सदोतीसाव्या माळ्यावर राहतात, त्यामुळे अतिशय सुंदर असा नजारा रात्रीच्या वेळेस या ठिकाणी पाहायला मिळतो. चला तर मग बीडीडी चाळवासियांची ही पहिली दिवाळी नव्या घरातली नेमकी कशी साजरी होतीये जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
माझं नाव शीतल भोसले. आम्ही बी डी डी तीसमध्ये होतो. तीसमध्ये म्हणजे सात आठ वर्ष तरी आम्ही तिथे होतो. तिथून मग आम्हाला त्यांनी ट्रान्झिट कॅम्प दिलं आणि नंतर मग आता चार वर्षांनी आम्ही इकडे आलो. पण आता खूप छान वाटतंय. थर्टी सेवन फ्लोअर भेटला आहे आणि म्हणजे असं वरून बघायचा जो अनुभव असतो तो वेगळा असतो. चाळीत होतं ते पण वातावरण खूप छान होतं, पण आता थर्टी सेवन एक फ्लॅट सिस्टीम मिळाली, त्यामुळे छान वाटतंय. वेगळं म्हणजे आता चाळीतले छोटे रूम होते, आता कसे टू बी एच के भेटले आहे, म्हणजे खूपच मोठी आहे. उद्या भविष्यात मुलांना शिक्षणासाठी वगैरे खूप छान आहे. आणि असं म्हणजे खूप किचन वगैरे पहिल्यांदा असं छोट्या ह्याच्यात सगळं कम्फर्टेबल वाटायचं, पण एवढं असं नाही, आता खूपच छान वाटतंय. नाही, तिथे आम्ही चौघच आहोत. आमचे सासरे ऑफ झाले बी डी डीत असताना. त्यानंतर मग सासू, आम्ही, मा-, नवरा बायको आणि मुलगा, चौघजण आहोत. तिथे म्हणजे असं सगळं एकाच रूममध्ये सगळं असायचं. आता प्रत्येकाला सेपरेट रूम आहे, <laughs> त्यामुळे छोट्याचा अभ्यास होतो. वेगळा रूम भेटल्यामुळे तो अभ्यासाला तेवढा जरा त्याला पण वेगळं वाटतं की मला सेपरेट रूम मिळाली. आणि बाकी किचन वगैरे पण असं म्हणजे सेपरेट किचन आहे आपलं. <laughs> त्यामुळे एक वेगळा आनंद असतो की किचनमध्ये बायकांचं कसं किचनमध्ये असतं, म्हणजे खूप छान वाटतंय असं. दिवाळीची तयारी म्हणजे आता यावर्षी कसं सगळ्यांची कामं चालू होती, पण नेक्स्ट इयरला तर खूप छान असेल. <laughs> यावेळेस सगळं घाईघाईत झालं, सगळं शिफ्टिंग वगैरे करायचं होतं, ते हे सगळं इंटेरियरचं जरा आम्ही केलं वेगळं ना, मग ते जरा घाईघाई अशी होती. आत्ताच आलो आम्ही, नवरात्रानंतरच आलो. हां, त्यामुळे मग जरा अशी तरी पण तेवढं खूप झालं. <laughs> पुढच्या वर्षी अजून याच्यापेक्षा जास्त असेल.
नमस्कार, मी प्रतीत परशुराम काटकर. आमचा रूम नंबर अडतीसशे आठ डी विंगमध्ये आणि मी आमची जुनी बिल्डिंग नंबर एकतीस नंबर होती, ग्राउंड फ्लोअर चौदा. आता आम्ही सरळ ग्राउंड फ्लोअरवरून टॉपला आलेलो आहे अडतीसव्या फ्लोअरवर. त्यामुळे आमची एकदम वेगळीच प्रतिक्रिया आहे आणि आम्ही एवढं व- उंचावर कधीच पाहिलेलं नव्हतं. तर दिवाळीमध्ये आम्ही हा पहिली दिवाळी आमची इकडे म- आम्ही म- स- मनवतोय, पण एकदम व्यवस्थित वाटतंय, एकदम स्पेसियस आहे, उत्कृष्ट काम केलेलं आहे म्हाडानी आणि टाटानी. आम्ही सुखी आहोत. आता फक्त एवढंच की चाळीतल्या दिवाळीत सगळे जवळजवळ असायचो, इथे तसं नाही आहे. इथे थोडे लांब लांब आहोत, रूम थोड्या लांब आहेत. आणि आमची बिल्डिंग चाळीमध्ये आम्ही कसे पहिले एकत्र होतो लहानपणापासून, ते लोक नाही आहेत. तर थोडे बिल्डिंगी मिक्स केल्या असल्यामुळे थोडे नवीन लोक आलेले आहेत, त्यांच्याबरोबर अजून संपर्क चालू आहे, अजून झाला नाही. आता येऊन आम्हाला एक महिनाच झालेला आहे, पण आम्ही खूप सुखी आहोत इकडे. आणि प्रयत्न असाच असेल की आम्ही असेच इथे सुखीच राहू, की जे लोक येतील तेही सुखी राहतील. आणि उत्कृष्ट काम केलेलं आहे. नाही नाही खूप खूप आभार. ऍक्च्युली कसं आहे, आम्हाला एकशे ऐंशीचा एरिया होता, तिथून आता आम्हाला अराउंड पाचशे स्क्वेअर फीटचा एरिया मिळालेला आहे आणि आम्हाला विनामूल्य खर्चामध्ये हे घर मिळालं. त्यामुळे आम्ही खूप आभार मानतो राज्य सरकारचे की ज्यांनी आम्हाला हे असं सुंदर घर दिलेलं आहे. ऍक्च्युली बघायला गेलं तर मिडल क्लास फॅमिलीच्या स्वप्नाच्या पलीकडचं घर आहे आणि आम्ही खरोखर असं फील करतो की आम्ही रहेजा लोढामध्ये राहतो. जेव्हा आम्ही रात्री आमच्या बेडरूममध्ये झोपतो तेव्हा मोठ्या विंडोमधून असं हे जे बाहेरचं दृश्य दिसतं, हे आम्ही कधी स्वप्नातही अं, विचार नव्हता केलेला की आम्हाला हे असं घर मिळेल. आणि आम्ही खूप सुखी आहोत सगळे. आणि हे आमच्या आई वडिलांची पुण्य आहे की आम्हाला हे घर मिळालं.
नमस्कार, मी सुरेश कोपकर. मी Worli B D D चाळमध्ये राहत होतो. आता मी डी विंगमध्ये राहायला आलोय. नवीन बिल्डिंगमध्ये म्हाडाने आम्हाला दिले, टाटाने दिली, सुंदर बिल्डिंग बनवून दिलेली आहे मला. आमच्या सदोतीस माळ्यावर मला अ, चार नंबर रूम भेटलेली आहे. ते व्ह्यू बघा, आम्हाला एकदम स्पेस व्ह्यू हे छान भेटलेला आहे आणि आम्ही सगळे आनंद आहे. आमची पहिली दिवाळी इथे सुंदर झाली आणि आम्ही साजरा पण केले. आम्ही सर्व रहिवाशांनी बिल्डिंगच्या खाली लाइटिंग पण केलेली आहे आणि रांगोळ्या पण काढलेल्या आहेत सगळ्यांनी. आणि छानपणे आम्ही जसे बीडी चाळीमध्ये रांगोळी करत होतो, आम्ही स- साजरा करत होतो, तसंच इथे डी विंगमध्ये आम्ही फ्लॅटमध्ये आलो म्हणून आम्ही असं नाही की आम्ही तसंच साजरा करत आहे की र- र- रहिवासी आमचे सगळे चांगले आहेत इकडचे. तर आम्ही गणपतीच्या वेळी आलो. गणपतीच्या वेळी आमच्या इथे बिल्डिंग मधल्यांनी चार पाच जणांनी गणपती इकडे छानपणे साजरा केला. आम्हाला इच्छा होती आमची की आम्हाला ह्या बिल्डिंग मध्ये गणपती ये येणं हे गरजेचं होतं आणि तेच आम्हाला आलं आणि आम्ही आनंदी आहे की आमचा गणपती इकडे आला आणि इथे पहिलाच ह्या वर्षी गणपती साजरा चांगल्यापैकी छानपैकी झाला. नाही नाही राज्य सर सरकारचे आभार आम्ही छानपैकी मानतोय, कारण की ते देवेंद्र फडणवीस यांनी पण छानपैकी आमचं हे प्रोजेक्ट राबवला, एकनाथ शिंदे यांनी पण राबवला आहे.
माझं नाव धनु आत्माराम सरदार आहे. आम्ही पन्नास साठ वर्ष राहिले डीडी चाळमध्ये. आता हे नवीन घर भेटलं तर आम्हाला लय आनंद वाटला, चांगलं भेटलं सगळं. आणि पहिली दिवाळी ती छान झाली आमची. ते पण चांगलीच असायची, पण इथे येऊन जरा आनंद वाटला जास्त. पाहुणे पण जास्त येते आणि सगळं चांगलं घरातलं हे केलं, आनंद वाटला आम्हाला. पंधरा वीस दिवस झाले आम्हाला. हा, त्यांना पण आनंद वाटते, लय छान घर भेटलं तुम्हाला, चांगलं आहे म्हणून.
माझं नाव गणेश आत्माराम सरदार आहे. आम्ही BDD chawl एकतीसमध्ये राहत होतो. तिथे एकशे वीसचा एकशे पन्नासचा एरिया होता. पण आता हे पाचशेचा एरिया आम्हाला लई चांगला वाटला. आता घर मोठे वाटते, जरा बरं वाटते. यावेळी एकदम चांगली झाली दिवाळी आमची. आणि तिथे पण चांगलंच वाटत होतं, पण तिथे सगळे जवळजवळ होते. आता इथे थोडेसे गॅप झाला, थोडासा लांब लांब झाले थोडे, पण त्यापेक्षा इथे जरा बरं वाटते. सीफेस व्ह्यू बघून सगळे जास्त खुश होतात. आता बहीण आली, ती पण आता बघून लई खुश झाली घर वगैरे.
तुम्ही कुठून आला आहात आणि अ, तुमचं नातेवाईकांचं हे घर बघून तुम्हाला कसं वाटलं?
भिवंडी से आए मौसी के घर पे. घर घर अच्छा लगा मुझे.
प्रवीण सरदार नाव माझं. आम्ही बरेच वर्ष बीड चाळमध्ये राहिलो. तिथे खूप छान होतं, चांगलं होतं, पण नवीन फ्लॅट भेटला तर खूप चांगला आनंद झाला. ते लहान असतं म्हणजे लहान रूम असल्यामुळे आम्हाला एक रूम भाड्याने घ्यावं लागलं असतं, भाड्याने राहत होते. आता मोठं पाचशेचा का कार्पेट एरिया भेटला आम्हाला, त्यामुळे आम्हाला आता दोघं भाऊ एकत्र आणि सगळं पुरं परिवार एकत्र चांगला खूप छान वाटलं आम्हाला. खूप छान वाटते. पाहुणे येतात, लय खुश होतात. चांगला व्ह्यू आहे, एवढ्या वरती फ्लोअर आहे, थर्टी एट फ्लोअर आहे, अजून खूप चांगलं लोकेशन बाहेरचं दिसते आम्हाला. आणि घर मोठं असल्यामुळे अजून चांगलं वाटते. पाहुणे आल्यावर लय खुश होतात त्यामुळे.
हा, माझं नाव ज्योती जयवंत राणे. अं, झाले पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्षापासून राहते. चाळीमध्ये पण छान होते, मस्त एकदम खूप मजा करायचो आम्ही चाळीमध्ये. हा, आता इथे कसं असं फ्लॅटमध्ये म्हणजे कसे सगळं जो तो आपल्या घरामध्ये असं एवढी बीडीडी चाळीसारखी मजा नाही आहे इथे. म्हणजे फ्लॅट म्हणून मजा आहे, पण असं म्हणजे आम्ही जो तिकडे मजा करायचो ना बीडीडी चाळीत, ती इथे एवढी मजा नाही. म्हणजे ते पूर्वीचे माणसं, आमचे सगळे जुनी माणसं सगळे एकत्र येऊन खूप मजा करायचो दिवाळीच्या वेळेला. पहिलाच सण आहे हो, नवीन पहिलाच सण आहे हा.
वेगळं म्हणजे जसं घर छान असल्यामुळे मजा वाटली आम्हाला, बरं वाटलं. हा, येतात हो, सगळे बघायला येतात. हा, त्यांना खूप म्हणजे त्यांना पण खूप आवडलंय. म्हणजे आम्ही स्वप्नात पण बघितलं नव्हतं आम्हाला असं घर मिळेल म्हणून, कधी आम्हाला वाटलंच नव्हतं. आमच्या अपेक्षापेक्षा खूप छान मिळालं आम्हाला. खूप छान त्याने आम्हाला दिलंय सरकारने. आमच्या खूप अपेक्षा म्हणजे पूर्ण केल्या सगळ्या, खूप छान दिलंय.